श्री स्वामी समर्थ. काळ कितीही वाईट असू द्या, ज्यांच्या हृदयात श्री स्वामी समर्थ आहे त्यांचे कधीच वाईट होणार नाही. ज्याने इतरांच्या सुखासाठी प्रचंड सोसले स्वतःच्या दुःखाची झळ, त्यांना नेहमीच लाभते स्वामी समर्थांचे प्रचंड बळ. विश्वास ठेवा, समोर उभा असलेल्या संकटापेक्षा आपल्या पाठी उभी असलेली स्वामी शक्ती किती मोठी आहे. त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केलेले आहे. तुम्ही आता मात्र मुखात अखंड नाम घेत चला, प्रामाणिक प्रयत्न करा आणि बघा, विजय तुमचाच आहे. स्वामी म्हणतात, एखादी व्यक्ती जर आपल्याला दुःख देऊन सोडून गेली असेल तर त्याला वाईट वाटून घ्यायचं नाही. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काहीतरी कारण घेऊन येत असतो आणि जाताना आपल्याला एक शिकवण देऊन जात असतो. स्वतःवरती विश्वास ठेवा. दुसऱ्यांवर प्रेम करताना स्वतःवरही प्रेम करावं आणि अपेक्षा फक्त स्वतःकडून ठेवावी, हे मात्र नक्की लक्षात घ्या. तुमच्या मदतीला मी सांगून नाही तर न बोलताही धावून येईल, फक्त विश्वास ठेवा. समर्थ म्हणतात, जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, हे कलियुगाचे पर्व आहे. इथे प्रत्येकालाच गर्व आहे. मी आहे तर सर्व आहे, नाहीतर जीवन व्यर्थ आहे. अरे वेड्या, कुणा वाचून कुणाचं राहत नसतं. आदर कर सर्वांचा, हाच खरा मानव धर्म आहे. प्रेमाने जोडलेली चार माणसं, त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द, हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच खरा श्रीमंत आहे. हळूहळू का होईना स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने निश्चितच चांगले दिवस येतील. तुम्ही खचून जाऊ नका. कधीकधी स्वामी भक्तांची सहनशक्ती पाहत असतात, परीक्षा पाहत असतात की तुम्ही किती संयम ठेवता आणि न खचून जाता तुम्ही कसं खंबीर उभं राहता. हे पाहून तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचं, तुमच्या संयमाचं फळ तुम्हाला स्वामी नक्कीच देतील. कधी म्हणू नकोस की दिवस आपले खराब आहेत. जिद्दीने सांग स्वतःला की मी काठ्याने वेढलेलं एक गुलाब आहे, जे कधीही खचून जात नाही किंवा कोमेजून जात नाही. मी नेहमीच खणखरपणे उभं राहणार आहे. जीवनामध्ये चांगल्या वाईट अनुभवांची शिदोरी कायम सोबत असले की पुढचे पाऊल कधीच चुकत नाही आणि तुम्हाला तुमचे अनुभव कधीही चुकीच्या मार्गावर जाऊ देणार नाही. बाळा, नेहमी लक्षात घे, स्वामींवर तुझा विश्वास आहे. तू मनापासून स्वामींची भक्ती करतोस. तुझ्या सगळ्या असंख्य अडचणी दूर करायला तू स्वामींना प्रार्थना करतोस. स्वामींना सगळं ज्ञात आहे आणि प्रत्येक प्रार्थना स्वामींपर्यंत तुझी पोहोचलेली आहे. त्यामुळं या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला जी काही संधी मिळते तर ते तुम्हाला सारथी बना, तर तिथे तुम्ही स्वार्थी बनू नका. की तुम्ही स्वतःसोबत इतरांचाही विचार केला, अडल्या नडल्याला उपयोगी पडला, गरजवंताला धावून गेला, तर स्वामी तुमच्या गरजेवेळी तुम्हाला नक्कीच धावून येतील आणि अडचणीतून तुमची सुटका नक्कीच करतील.
कर्म नीतिमत्ता नीट ठेव, भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. त्यामुळं कान उघडे ठेवून आणि डोळे उघडे ठेवून नेहमी सतर्क राहा आणि संवेदनशील राहा. त्यामुळं तुझ्या आयुष्यामध्ये कधीही तुझं नुकसान होणार नाही आणि तो नेहमीच तुझा फायदा होत राहील. त्यामुळं कुणी तुझा गैरफायदा घेणार असेल, कुणी तुला फसवणार असेल तर ते देखील तुला कळून जाईल आणि वेळेतच तू सावध राहशील बाळा. नेहमी लक्षात घ्या, आपण जे काही करतो त्याचा परिणाम आपल्यावर हा नक्कीच होत असतो, हे नेहमी लक्षात घ्या. आयुष्यात आपल्या परिस्थितीला जी लागलेली नजर असते ती आपल्याला कष्टानेच काढावी लागते बाळांनो, हे लक्षात घ्या. कारण आयुष्यामध्ये खूप चढउतार येत असतात आणि हे चढउतार तुम्हाला खूप अनुभव देऊन जातात, शिकवण देऊन जातात आणि यातूनच तुम्हाला संयमपणे पुढे मार्ग कसा चालायचा आहे हे देखील सांगून जातात. त्यामुळे नेहमी लक्षात घ्या, आयुष्याच्या या मार्गावरती तुम्हाला संयमपणे चालायचं आहे. कारण बाळा, सर्वच प्रश्न हे सोडवून सुटत नसतात. कधी कधी काही प्रश्न सोडून दिले की आपोआपच ते सुटत असतात. तरच आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत जातात. नाहीतर तुम्ही वेळेची किंमत केला नाही तर वेळ तुमची किंमत करणार नाही, हे नेहमी लक्षात घ्या, जे परम सत्य आहे. नेहमी कुठल्याही कामासाठी तत्पर राहा. अनाहूतपणे माणसाचं एक पाऊल चुकीचं पडतं. ते म्हणतात ना की देव तारी त्याला कोण मारी. खरं तर देव सहज कोणालाही तारत नसतो, तारण स्वतःला मिळवावं लागतं. देवाला ग्रहण करून त्याचा चांगुलपणा स्वतःमध्ये घेऊन सवडीनुसार तुम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. असं नाही आहे की तुम्हाला प्रत्येक वेळी धडपड करायची आहे, धावपळ करायची आहे आणि स्वतःला त्रास करून घ्यायचा आहे. जर तुम्ही वेळेची किंमत करून सगळं काही करत असाल तर वेळेनुसार योग्य वेळी तुमच्या सगळ्या गोष्टी नक्कीच होणार आहेत. पण एक नक्की आहे की एकदा त्याला कळालं ना की तुम्ही वेळ बघून किंमत करताय, तर एक वेळ अशी येईल की त्याची किंमत दुसरं कुणीही भरून काढणार नाही.
आणि इतरांचं भलं करण्यासाठी जर तुम्ही थांबला असाल तर निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं घडणार आहे. आणि जिथे इच्छा असेल तिथे इच्छापूर्ती नक्कीच होत असते. स्वामींवर जर तुमचा विश्वास असेल तर येणाऱ्या गुरुवारपर्यंत नक्कीच तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहे. फक्त एकदा मनापासून स्वामींचे स्मरण करा आणि लिहा श्री स्वामी समर्थ. लक्षपूर्वक बघा, संकटमुक्त तुम्ही लवकरच होणार आहात. जे काही अडचणी संकटे तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या मनामध्ये चालू आहेत ते सगळं आता दूर होणार आहे आणि आता तुम्हाला सुखच सुख मिळणार आहे आणि दुःख लांब निघून जाणार आहे. बाळांनो, असं कुठलंच सुख नाही आहे जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरून जाईल.
जे काही होईल ते योग्यच होईल. फक्त योग्य वेळ येईपर्यंत संयम ठेवा. त्रासातून जाणारा प्रवासच तुम्हाला खास गोष्टींकडे घेऊन जाणार आहे. थोडं धीर ठेवा, संयम ठेवा, सगळं चांगलं होईल आणि भिवू नका. स्वामी नेहमीच तुमच्या पाठीशी आहेत आणि ते तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करणार आहेत. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुम्हाला निश्चितच चांगली बातमी मिळणार आहे आणि तुमच्या अथांग प्रयत्नांचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे.